श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आज आहे श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आणि शिवलीला अमृत या ग्रंथातील शेवटचा अध्याय आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब पण नक्की करा श्री स्वामी समर्थ या अध्यायाच्या पठनाने धर्मश्रद्धा वाढेल गुरुकृपा होईल वेदांत ज्ञान सुलभ होईल उपासकांचे इष्ट मनोरथ पूर्ण होईल अपमृत्यू पाप ऋण दारिद्र्य व संकट यांचे निरसन होईल आयुष्य आरोग्य धनधान्य संतती संपत्ती ऐश्वर वृद्धिगंत होईल शिवकृपेने जन्ममरणाची श्रंखला तुटून मोक्षप्राप्ती होईल मरणोत्तर उत्तम गती मिळेल या ग्रंथाच्या श्रवणपठनाने सर्वांचे कल्याण हो हीच शिवचरणी प्रार्थना मी करते श्री गणेशाय नम हे गंगाधरा तुझा जय जयकार असो तूच या ब्रह्मांडाचे आद्यकारण आहेस तूच या विश्वाचा सूत्रसंचालक आहेस हा जीव तुझ्या अधीन आहे तो इच्छा तुझ्या इच्छेशिवाय काहीच इच्छ करू शकत नाही जे जाणतात ते तुला शरण येतात त्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करून तू त्यांना भवसागरातून सुखरूप तारून नेतोस त्यांना निजपदी स्थापन जातोस अर्थात मोक्ष देतोस मी तुला शरण आलो आहे तू दयेचा सागर आहेस मज पामरावर कृपा कर मज अनाथाचा उद्धार करील असा तुझ्या वाचून कोण आहे कवीचे शिवलीला अमृतातील चौदा अध्याय लिहूनही समाधान झाले नाही म्हणून त्याने शंकराला अधिक स्फूर्ती देण्याविषयी विनंती केली दयावन शंकर कवीच्या शिवस्तुतीने प्रसन्न झाले कवीच्या हृदयात प्रकट होऊन शंकर म्हणाले कलियुगात पाखंड मताचे खंडन करण्यासाठी मी शंकरच्या शंकराचार्य रूपे अवतार घेतला आहे ते चरित्र तू प्राकृत भाषेत वर्णन कर शंकराचार्य आख्यान कालडी ग्रामात विद्याधिराज नावाचा एक शुभी शुचिरभूत विप्र राहत असे शिवगुरु नावाचा त्याचा पुत्र होता आर्यंबा ही त्याची पत्नी या दापत्याने लोकोत्तर पुत्र व्हावा म्हणून शंकराची तपश्चर्या केली त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन शंकराने वरदान मागण्यास सांगितले तेव्हा आम्हाला पुत्र व्हावा असे दापत्याने सांगितले शंकराने तुम्हाला कसा पुत्र हवा ज्ञानी व अल्पायुषी की अल्पमती व शतायुषी असे विचारले त्यावर त्या दापत्याने ज्ञानी व अल्पायुषी पुत्र मागितला शंकराने तथास्तू म्हटले अंशावतार म्हणून शिवगुरु व आर्यांबा यांचा पुत्र होऊन शंकर जन्मास आला शंकराच्या बालपणीच शिवगुरु मरण पावला आर्यांबाला अतिशय दुःख झाले पण तिने मुलाकडे पाहून शोक आवरला शंकर अतिशय प्रखर बुद्धीचा होता एकदा पूर्णा नदीत शंकर स्नान करीत असता मगरीने त्याचा पाय पकडला त्याला वाचवण्यासाठी आर्यांबाने आरडाओरड केली तेव्हा शंकर म्हणाला आई मगर म्हणते संन्यास घेईन म्हण नाहीतर मी तुला सोडणार नाही तेव्हा आर्यांबाने ते, आर्यां ते मान्य केले तात्काळ मगरीने शंकराला सोडले तो धावत काठावर येऊन आईच्या पाया पडला तेव्हा माझ्या अंतकाळी तरी मला येऊन भेट असे तिने मुलाला सांगितले शंकराने तिला तसे वचन दिले ओंकार मांधाता या क्षेत्रात येऊन शंकराने संन्यास घेतला गोविंदयती हे त्याचे गुरु व गौडपादाचार्य हे परमगुरु त्याने बत्रिकाश्रमात शास्त्राभ्यास व वाराणसी येथे भाषा रचना केली वैदिक मार्गाला पुन्हा प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी आलेल्या या दिव्य बालकाने सर्व विद्या आत्मसात केल्या त्याच्या विचारांनी प्रभावित होऊन अनेकांनी त्याचे शिष्यत्व पत्करले आपल्या शिष्यांना बरोबर घेऊन शंकराचार्य त्यांनी तीर्थभ्रमण केले एकदा शिष्यांची परीक्षा पाहण्यासाठी शंकराचार्यांनी एका कासाराच्या दुकानापुढे भिक्षा मागितली कासाराने त्यांच्या हातात काचेचा रस दिला त्यांनी तो उष्ण रस पिऊन टाकला ते पाहून चार शिष्य सोडून बाकी सारे शिष्य पळून गेले उत्तर देशात महेशपती नगरात मंडन मिश्र नावाचा एक कर्मठ पंडित राहत होता शंकराचार्यांनी त्याच्याकडे वाद भिक्षा मागितली मंडन मिश्र तयार झाला पण वादाचा निर्णय कोण घेईल असे त्यांनी विचारले शंकराचार्य म्हणाले तुमची पत्नी सरस्वती ही शुद्ध मतीची आहे मी जो निर्णय घेईल तो मला मान्य होईल सरस्वतीने दोन फुलांच्या माळा दोघांच्या गळ्यात घातल्या व ज्याच्या गळ्यातील माळ सर्वात प्रथम सुकेल तो वादात हरला असे सांगून ती घरात कामास गेली वादात मंडन मिश्र हरला त्यामुळे त्याला संन्यास घेणे क्रमाने आले पण सरस्वतीने मी त्याची अर्धांगिनी असल्याने मलाही वादात जिंकल्याशिवाय तुमचा विजय पूर्ण होणार नाही असे शंकराचार्यांना सांगितले शंकराचार्यांनी ते मान्य करताच वादात सरस्वतीने शंकराचार्यांना कामशास्त्र दापत्य जीवनाविषयी गुप्त प्रश्न विचारले तेव्हा शंकराचार्यांनी तिच्याकडे सहा महिन्याची मुदत मागितली तिने ती मान्य केली अमरू नावाचा तरुण राजा अचानक मरण पावला होता त्याच्या मृतदेहात शंकराचार्यांनी सूक्ष्म देहाने प्रवेश केला त्यांनी शिष्यांना त्यांचे स्वतःचे शिरगंधाट अरण्यात एका दुर्गम गुहेत ठेवून त्यावर पहारा करण्यास सांगितले तिकडे अमरू राजा अचानक उठला आणि ते पाहून नगरात आनंद उत्सव झाला अमरू राजाच्या शरीरात राहून शंकराचार्यांनी शंकराचार्याने आश्रमाचा जो अनुभव घेतला तो अमरु कम नावाच्या ग्रंथात लिहून ठेवला आहे थोड्याच दिवसात राणीला हा राजा नसून एक श्रेष्ठी ज्ञानयोगी राजाच्या शरीरात प्रवेश करून वावरत आहे असा संशय आला त्यामुळे तिने गुप्तपणे सर्व ठिकाणी शोध करून कोठेही मानवी प्रेत असेल तर जाळून टाका असा आदेश दिला हेरांनी शंकराचार्याच्या मृत शरीराचे रक्षण करणारे चार साधू हेरले तेव्हा त्वरेने एक शिष्य राजवड्यात गेला व त्याने शंकराचार्यांना ठरलेली खून म्हणून भगवी छाटी दाखविली तेव्हा त्या देहातून शंकराचार्यांनी आपले सूक्ष्मतत्व गतीने काढले व ते पुन्हा स्वतःच्या शरीरात प्रविष्ट झाले मात्र अमरुराजाचे शरीर तिकडे दहन केले जात असता शंकराचाऱ्यांच्या एका हाताला झळ लागली कारण थोडीशी संज्ञाशक्ती राजाच्या शरीरात उरली होती करावलंबन नावाचे स्तोत्र रचून शंकराचार्यांनी आपला हात बरा केला नंतर शंकराचार्य मंडन मिश्रीमाकडे पुन्हा गेले व सरस्वतीच्या सर्व प्रश्नांची बरोबर उत्तरे देऊन त्यांनी मंडन मिश्राचा व सरस्वतीचा पराभव केला मंडन मिश्राने संन्यास घेतला राचार्य या नावाने एक शं तो शंकर शिष्य प्रख्यात झाला शंकराचार्यांनी आपल्या वैभवाने भारतभर अनेक पंडितांशी वाद केला हिंदू धर्माचा वेद उपनिषदांचा उपासना व ज्ञानमार्गाचा प्रभाव पुन्हा स्थापित केला विष्णू सहस्त्रनाम व भगवद्गीता यावर त्यांनी अनेक भाष्य केली व अनेक ग्रंथ लिहिले जेव्हा आपल्या मातेचा मृत्यू जवळ आला आहे हे, हे त्यांनी जाणले तेव्हा शंकराचार्य तिला भेटावयास गेले ती वैकुंठास गेली नंतर शंकराचार्य श्रृंगेरी येथे जाऊन राहिले कवीचे निवेदन श्रोते हो आत्मानंद स्वरूप असा शंभू महादेव भक्तवत्सल म्हणून प्रख्यात आहे दाशाहर राजा कलावती विदूर व बहुला यांना शिवमंत्राच्या प्रभावाने अक्षयगती मिळाली शिवकृपेने शबरासी भस्म झालेली पत्नी पुन्हा दिव्य देहाने प्रकट झाली शिवयोग्याने शिवकवचा उपदेश करून भद्रायू आणि सुमती यांना पावन केले शिवोपास नेमुळेच सीमतिनीचा पती चित्रागंध जलसमाधी मिळूनही सुखरूप परतला पराशर ऋषींनी दिले केलेल्या रुद्राभिषेकामुळे भद्रसेनाचा पुत्र सुधर्माचा अपमृत्यू टळला ह्या ग्रंथात ज्यांचे वर्णन केले आहे ते पंचाक्षरी मंत्र षडाक्षरी मंत्र मृत्युंजय मंत्र रुद्राध्याय शिवकवच अत्यंत पवित्र व सर्वांचा उद्धार करणारे आहेत या शिवमंत्राचा विशुद्ध भावाने व पूर्ण श्रद्धेने जप करावा त्रेता आणि द्वापार युगात लोकांना पुष्कळ आयुष्यमान होते कलियुगात आयुष्यमान अगदीच थोडे आहे आला दिवस कसा जाईल तेही सांगता येत नाही म्हणूनच भगवंताने लोकांना असे परमेश्वर प्राप्ती व्हावी मोक्ष मिळावा यासाठी एक उत्तम मार्ग काढला आहे तो म्हणजे सद्गुरूला शरण जाणे गुरु हा सर्वस्वी तन्मय व नित्यानंदी असावा तसेच शिष्य हा भाविक निष्ठावान आणि गुरुला परमेश्वर मानून त्याच्या उपदेशाचे पालन करणारा असावा असे घडले तर कलियुगातील सर्व लोक तरुण जातील शिवचरणी दृढ श्रद्धा ठेवून शिवलीलाम्रत ग्रंथाचे आवडीने श्रवण करावे या ग्रंथाची बेचाळीस दिवसात सात पारायणे करण्यास शंकर प्रत्यक्ष दर्शन देतो व त्या भक्तांचे सर्व मनोरथ पुरवितो जो प्रत्येक श्रावणी सोमवारी या ग्रंथाचे पारायण करतो त्याच्या घरी शंकर नित्यवास करतो शनी प्रदोष शिवरात्री अशा स पर्वकाळी ह्या ग्रंथाची तीन पारायणे केल्याने उपासकांची सर्व बंधनातून मुक्तता होते भाविकांनी शिवनामजपाच्या प्रभावाने आपण निष्पाप होणारच अशी दृढा श्रद्धा ठेवावी या ग्रंथात सांगितलेल्या कथामधील उत्कंठ भक्तिभाव पहावा या ग्रंथातील चौदा अध्यायामध्ये व्यासांनी संसारात व्यग्र असलेल्या जीवांचा उद्धार व्हावा म्हणून शिव उपवासनेचा मार्ग विस्तृतपणे विषद केला आहे ज्याला शक्य आहे त्यानुसार त्याने शिवभक्ती करून स्वतःचे कल्याण साधावे या ग्रंथातील शिवस्तुती मनपूर्वक वाचावी श्रीमद स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडात ज्या शिवलीला महर्षी व्यासांनी देवभाषेत कथन केल्या आहेत त्याच नैमिषारण्यात सुतांनी शौनकादिकांना सांगितल्या तेच सूतकथित आख्यान शिवलीलाम्रत ग्रंथरूपाने लिहिले आहे स्कंद पुराणात शंकराने स्कंदाला जे सांगितले तेच अद्भुत शिवचरित्र चौदा अध्यायामध्ये कथन केले आहे त्याच शंकराने धर्म स्थापनेसाठी शंकराचार्य म्हणून कलयुगात अवतार घेतला पंधराव्या अध्यायात त्यांचेच अल्पचरित्र वर्णन केले आहे आणि हा अध्याय मूळ स्कंद पुराणातील चौदा अध्यायांना शंकराच्या आज्ञेनेच जोडला आहे हा पंधरा अध्यायाचे शचिरभूत होऊन नित्यश्रवण पठन करावे या ग्रंथाची सात पारायने करावीत पारायण कालात मध्यमास सेवन निषिद्ध आचरण व कलह करू नये अपवित्र परिस्थितीतील कुणाच्याही काणी ह्यातील मंत्र पडणार नाही याची काळजी घ्यावी अशुद्ध आहार विचार व आचरण असणाऱ्यांनी या ग्रंथाला स्पर्श करू नये दुष्टदुर्जन निंदक अशा कोणालाही या ग्रंथाचा उपदेश करू नये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ कसा वाटला आजचा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ